महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात येणारी महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षा 2025 रविवारी 9 नोव्हेंबर रोजी राज्यभर आयोजित करण्यात आलेली आहे.
महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात येणारी महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित संयुक्त पूर्वपरीक्षा 2025 ही येत्या रविवार दिनांक 9 नोव्हेंबर 2025 रोजी राज्यभर आयोजित करण्यात आली आहे. सोलापूर जिल्ह्यातील 14 परीक्षा उपकेंद्रांवर या परीक्षेचं आयोजन करण्यात आलं असून 5465 उमेदवार या केंद्रांवर परीक्षेला बसणार आहेत. ही परीक्षा दोन सत्रांमध्ये पार पडणार आहे. पहिलं सत्र सकाळी 10 ते दुपारी 12 आणि दुसरं सत्र दुपारी 3 ते सायंकाळी 5 या वेळेत घेण्यात येईल. परीक्षेच्या सुरळीत आयोजनासाठी जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर यांच्या वतीनं विविध अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यात विशेष निरीक्षक, भरारी पथक, समन्वय अधिकारी, उपकेंद्र प्रमुख, पर्यवेक्षक, समवेक्षक, लिपिक आणि चतुर्थ श्रेणी कर्मचारी मिळून एकूण 520 अधिकारी कर्मचारी सहभागी होणार आहेत. प्रत्येक परीक्षा केंद्रावर पुरेसा पोलीस बंदोबस्त उपलब्ध करून देण्यात येणार असल्याची माहिती पोलीस आयुक्त कार्यालय सोलापूर यांच्याकडून देण्यात आली.